नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता पार्थ काव्याला म्हणतो की काउन्सिलरचा फोन आला होता. त्यावर काव्या म्हणते की ठीक आहे, आपण त्यांना जाऊन भेटून येऊयात. तर पार्थ म्हणतो की अजूनही तुमचा डिसिजन चेंज झालेला नाहीये का? तुम्हाला अजूनही काउन्सिलरला भेटायचंच आहे का? तर काव्या म्हणते की मग तुम्ही डिवोर्स फाईल केला होता ना, आता त्याची प्रोसिजर तर आपल्याला करायला पाहिजे. खरं तर पार्थची अजिबात इच्छा नसते काव्याला डिवोर्स द्यायची, पण मात्र काव्याचा निर्णय अजूनही बदललेला नाहीये. पार्थ आता धपक्या आवाजात काव्याला विचारू लागतो की तुम्हाला अजूनही माझ्यापासून घटस्फोट हवा आहे का? त्यावेळेस मात्र काव्याकडे आता कसलंच उत्तर नसतं. पार्थ म्हणतो की आपल्याला 6 महिन्यांची मुदत मिळाली होती, 3 महिने तर संपले आहेत आणि आता उरले 3 महिने आपल्याला आपला डिसिजन त्यांना सांगावाच लागेल की आपल्याला घटस्फोट घ्यायचा आहे की नाही. तर काव्या म्हणते की हे बघा देशमुख, आपण तसे चांगले मित्र झालोच आहोत ना, मग पुढे बघूयात आपल्या मैत्रीच्या नात्यात काय निर्माण होतंय. नाही म्हणजे काव्याने पार्थला इनडायरेक्टली हिंट दिलेली असते की तिला अजूनही डिवोर्स नको आहे. तर मित्रांनो, पार्थ हे समजून घेईल की नाही हे आपल्याला पुढील भागातच कळेल. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.